कोणत्याही पिकात अधिक उत्पादन मिळवण्यासाठी पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचे असते. महाराष्ट्र राज्यातील गहू पीक उत्पादनामध्ये गेल्या काही वर्षांपासून वाढ झालेली दिसत आहे. आज आपण गहू पिकामध्ये पाणी व्यवस्थापन कसे करावे हे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण जर ह्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. गव्हाची पेरणी केल्यानंतर लगेच शेत ओलवून घ्यावे. पेरणीनंतर साधारणपणे दर 15 ते 20 दिवसांच्या अंतराने पाळ्यांचे नियोजन करावे. मध्यम ते भारी जमिनीत पीक तयार होण्यासाठी पुढे दिलेल्या माहितीनुसार 5 ते 6 वेळा पाणी द्यावे. मुकुट व मुळे फुटण्याची अवस्थेत पेरणीनंतर 18 ते 20 दिवसात पाणी द्यावे. कांडी धरण्याची अवस्थेत पेरणीनंतर 35 ते 40 दिवसात पाणी द्यावे. फुलोरा अवस्थेत पेरणीनंतर 55 ते 60 दिवसात पाणी द्यावे. दाण्यात चीक तयार होण्याच्या अवस्थेत पेरणीनंतर 70 ते 75 दिवसात पाणी द्यावे. दाणे भरण्याच्या अवस्थेत पेरणीनंतर 85 ते 90 दिवसात पाणी द्यावे. पाण्याच्या कमी उपलब्धतेनुसार सिंचन नियोजन कसे करावे? एकदाच पाणी देणे शक्य असल्यास ते 40 ते 42 दिवसांनी द्यावे. दोन वेळा पाणी देणे शक्य असल्यास पहिले 20 ते 22 दिवसांनी, दुसरे पाणी 60 ते 65 दिवसांनी द्यावे. तीन वेळा पाणी देणे शक्य असल्यास पहिले पाणी 20 ते 22 दिवसांनी, दुसरे पाणी 40 ते 42 दिवसांनी, तर तिसरे पाणी 60 ते 65 दिवसांनी द्यावे. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.